नमस्कार मंडळी, तुमचं Tanvi किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे पाहणार आहोत गावठी घेवड्याची भाजी. ही घेवड्याची भाजी पौष्टिक अशी मानली जाते, त्यामुळे तुम्ही झटपट अशी कोणतेही वाटण न वापरता, पाणी न घालता झटपट अशी घेवड्याची सुकी भाजीची रेसिपी आज आपण येथे पाहणार आहोत. चला तर येथे मी घेतलेली आहे पाव किलो एवढी घेवडी घेतलेली आहे. त्यानंतर ती स्वच्छ पाण्याने धुवून त्याचे साईडचे दोरे प्रथम तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. घेवडीची भाजी खाताना कचकच अशी लागते, पण तुम्हाला यामध्ये अजिबात तशी चव येणार नाही. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की एकदा करून पहा, झटपट अशी, अजिबात वेळ लागत नाही. त्यासाठी मी येथे घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, मोहरी आणि थोडंसं आलं लसणाची पेस्ट मी येथे घेतलेली आहे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम मी कढईमध्ये दोन चमचे एवढं तेल घालून घेत आहे. या भाजीमध्ये भरपूर असं कॅल्शियम असल्यामुळे ही भाजी तुमच्या आहारात नक्की समावेश करा. लहान मुलांनासुद्धा तुम्ही डब्यात झटपट अशी ही भाजी करून देऊ शकता. यामध्ये मी मोहरी घालून घेत आहे. मोहरी तडतडली की आपल्याला यामध्ये कांदा बारीक चिरून जो घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम भरपूर असल्यामुळे हृदयाचे ठोके नियंत्रित करण्याचे काम ही भाजी करते. या भाजी या भाजीमुळे पचनशक्ती सुधारते. यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदा हा मऊसूत होईपर्यंत आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे व हे दोन्ही जिन्नस आपल्याला चांगलं लाल होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. या भाजीला जराही वेळ लागत नाही, झटपट अशी करतो करता येते. कोणतंही वाटण न वापरता फक्त कमी साहित्यात ही भाजी पटकन होते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की जरूर करून पहा. यामध्ये फक्त मी अर्धा टोमॅटो घातलेला आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही घालायचा. यामध्ये फक्त मी अर्धा टोमॅटो घातलेला आहे. कांदा, टोमॅटो हे सर्व जिन्नस आपल्याला चांगलं मऊसूत होईपर्यंत तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये ए आणि सी विटॅमिन असल्यामुळे त्वचा ही देखील निरोगी राहते. तसेच गर्भवती महिलांसाठी ही भाजी अतिशय उत्तम मानली जाते, कारण या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात फॉलिक असल्यामुळे ही भाजी गर्भवती महिलांनी जरूर खावी. त्यानंतर आपण जी घेवडी साफ करून आणि बारीक हाताने तोडून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची आहे व सर्व मिश्रण एकजीव असं करून घ्यायचं आहे.
भरपूर जण ही भाजी बघून नाक मुरडतात, पण अशा पद्धतीने तुम्ही झटपट अशी भाजी करून बघा, जराही वेळ लागत नाही व भाजी पटकन होते. कोणतेही वाटण न वापरता ही भाजी झटपट अशी होते. तर तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा करून पहा. आपण यामध्ये चवीनुसार परत मीठ घालून घेत आहोत व सर्व मिश्रण परत एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही भाजी आपण यामध्ये यावरती एक झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं तरी ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. बघू शकता आपली बऱ्यापैकी भाजी शिजलेली आहे, पण अजून भाजी थोडी शिजण्यासाठी मी पुन्हा एकदा थोडंसं थोडा वेळ परत वाफ काढून घेणार आहे. त्यासाठी सर्व भाजी मी परत एकदा मिक्स करून परत त्यावरती ताट ठेवून दोन ते तीन मिनटं मी परत वाफ काढून घेणार आहे. जवळजवळ दहा ते पंधरा मिनटात ही भाजी आपली रेडी होते, कोणताच वेळ लागत नाही. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व आपल्या नवीन चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर अशी पौष्टिक अशी भाजी तुम्ही तुमच्या आहारात नक्की समावेश करा व लहान मुलांना देखील डब्यात द्या, मोठ्यांनासुद्धा डब्यात द्या. खरंच पौष्टिक अशी भाजी आहे, झटपट होणारी आहे, अजिबात वेळ लागत नाही. तर नक्कीच ही भाजी तुम्ही करून पहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मस्त रहा, स्वस्त रहा. Bye bye.